Mahatma Phule Vichar Manch Maharashtra राज्य, अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, बागेश्वर डेव्हलपर्स व बालाजी प्रॉपर्टीज नारंगाव यांच्या संयुक्त विद्यमाने 13वे राज्यस्तरीय भव्य सर्व जातीय वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी कलासागर मंगल कार्यालय, नारंगाव, तालुका Junnar, जिल्हा पुणे येथे संपन्न झाले. यावेळी वसंतराव वराडी, प्रशासकीय सेवा मुंबई, महेश मांढरे, अध्यक्ष नामदेव व्हिजन फाउंडेशन पुणे, ईश्वर गायकर, प्रगतशील शेतकरी ओतूर, सुदीप कसाबे, सामाजिक कार्यकर्ते नारंगाव, बाळासाहेब कानडे, शैक्षणिक कार्यकर्ते कळंब यांना विशेष पुरस्कार आमदार Junnar तालुका शरददादा सोनवणे, कृषीभूषण कृषीरत्न अनिलदादा मेहर, सरपंच वारुळवाडी राजेंद्र मेहर, माजी उपसरपंच नारंगाव आशिषभाऊ माळवतकर, उपसरपंच नारंगाव योगेश उर्फ बाबूभाऊ पाटे, अध्यक्ष शिवस्फूर्ती पतसंस्था अनिल शेठ दिवटे यांच्या शुभहस्ते देण्यात आले. यावेळी महात्मा फुले विचारमंच अध्यक्ष सचिन वऱ्हाडी, उपाध्यक्ष संतोष भुजबळ, कार्याध्यक्ष आत्माराम संते, सचिव हेमंत कोल्हे, ज्येष्ठ सल्लागार MD Bhujbal, सल्लागार ॲडव्होकेट मिलिंद घोडेकर, सल्लागार लक्ष्मण मंडलिक सर, खजिनदार शिवदास विधाते, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालिका प्रियंका शेळके यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच महात्मा फुले विचारमंच व अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था व बागेश्वर डेव्हलपर्स व बालाजी प्रॉपर्टीचे पदाधिकारी, कर्मचारी व सदस्य यावेळी उपस्थित होते. इच्छुक वधू व वर यांनी वधूवर नोंदणी अधिकारी Shinde sir, Lokhande sir, Naik sir, Batwal sir, Wawal sir, Balsaraf Meher sir, Gadge sir यांच्याकडे मोठ्या संख्येने नावनोंदणी केली.
जी विवाह परंपरा आहे, आपलं जे पती पत्नीचं नातं अबाधित राहावं, चांगल्या दोन कुटुंबांचं मिलन व्हावं आणि म्हणून खऱ्या अर्थाने अशा अनेक सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. सातत्याने 13 वर्ष अशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यामध्ये हा विचारमंच सक्सेसफुल ठरलेला आहे. मला वाटतं याच्यापेक्षा कौतुक वेगळं नसेलच, कारण अनेक मुलं शिकतात, पॅरेंट्सला मुलांचं एज्युकेशन देखील शेतकरी कुटुंबामधल्या सांगता येत नाही. ते म्हणतात मी बायोडेटा व्हॉट्सअपवर पाठवून देतो, कारण आई वडील सुशिक्षित नसतात, परंतु पुढची पिढी शिकलेली असते. मग अशा वेळेला त्यांना त्यांचा कम्पॅटेबल पार्टनर मिळणं अपेक्षित असतं. तर त्यामुळे अशा या कार्यक्रमाच्या माध्यमातून अतिशय सुटेबल वधूवर मिळतात. आमच्या नानी देखील इथे आलेल्या आहेत. खरं तर आमचा मनमीत दादा GST inspector मागच्याच वर्षी झालेला आहे, त्याचं देखील विवाह होणं बाकी आहे. म्हणजे आम्हाला अशीच वहिनी मिळणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे खरं तर आपण देखील नानी इथे आलात. या सोहळ्याचं आयोजन करणाऱ्यांचं आणि सोहळ्या या कार्यक्रमामध्ये सहभागी उमेदवारांचं देखील मी तितकंच आभार मानते, कारण तुमच्याशिवाय या कार्यक्रमाला शोभा नाही आणि हे तुमच्यासाठीच आहे. माझ्या मते मी माहिती घेतली तर 80% विवाह सोहळे इथे जुळलेले आहेत आणि आजही ती अनेक कुटुंब सुखासमाधानाने नांदत आहेत. तर आपल्यावर जे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचे जे संस्कार आहेत, आपली जी समाजाविषयीची जी नाळ आहे ती खरं तर आपण जपण्याचा प्रयत्न करताय. मी आपणा सर्वांचेच मनपूर्वक आभार मानते. अशाच पद्धतीने खरं तर महात्मा फुले विचार मंच, मी कृषी उत्पन्न बाजार समितीची जेव्हा निवडणूक 1.5 वर्षापूर्वी लढवली, मी देखील या कुळातून येते, माई समाजातून येते, मला याचा नेहमीच अभिमान असतो. आणि जेव्हा मी ही निवडणुकीला सामोरे गेले, माझ्या पाठीमागे अतिशय भरभक्कम साथ आणि आशीर्वाद मला या महात्मा फुले विचार मंचाची राहिली. मी नेहमीच आपल्या सर्वच समाजासाठी कायम आपल्या ऋणात राहीन आणि माझ्या माध्यमातून मला जे काही आपल्या सर्वांच्या समवेत करता येईल मी त्याच्यासाठी कायम कटिबद्ध असेल. इथेच थांबते.
10वी, 12वी, FY, SY, TY झालेली जी मुलं आहेत ही कमीत कमी 30-30, 35-35 मुलं प्रत्येक गावात बिन लग्नाची आहेत आणि आज त्यांची वय 35, 40, 38, 37 अशी झालेली आहे. तर महात्मा फुले विचार मंचाने हा जो विचार आज इथे मांडलेला आहे की सर्वधर्मीय वधूवर मेळावा घेतलाय, खरंच अतिशय उत्तम विचार आहे. कारण मी OBC महासंघाचं जेव्हा काम करत होतो पुणे शहरात तेव्हा डॉक्टर प्रल्हाद वडगावकर म्हणून होते. तर डॉक्टर प्रल्हाद वडगावकर म्हणाले, त्यांनी संकल्पना मांडली होती 2007 साली की महेश, तू फक्त शिंपी समाजाचा मेळावा घेतोय, परंतु आपल्याला संपूर्ण OBC समाजाचा मेळावा घेतला पाहिजे, कारण काही दिवसांनी तुम्ही जात विसरणार आहात, तुम्ही कुठल्या जातीचे विसरणार आहात, तुम्ही लग्न हे काही दिवसांनी शिक्षण, पैसे, नोकरी हे बघूनच होणार आहे आणि आपल्या मुला मुलींना प्रत्येक वेळेस आपल्याच जातीमध्ये स्थळ मिळेल हे सांगता येत नाही. मग त्यासाठी आज जो हा बहुजनांचा जो वधूवर मेळावा घेतलेला आहे तो अतिशय सुरेख कल्पना आहे आणि या कल्पनेला आपण सलाम करतो. मी एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.